कैरीची चटपटीत अशी गोड आंबट चटणी बनवूया. त्यासाठी कैरीची साल काढून त्याचे मी बारीक फोडी करून घेतलेत. कोथिंबीर लागणार आहे, जिरे, मिरची आणि शेंगदाणे भाजलेले घेतलेत. आपण हे मिक्सरच्या भांड्यात सगळं घालूया. कांदा, लसूण पण लागणार आहे आणि थोडासा गूळ पण लागणार आहे. आपण हे पहिल्यांदा सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकूया, नंतर चवीपुरतं मीठ टाकूया. आता झाकण लावून मिक्सरवरती फिरवून घेऊया. तर मिक्सरवरती फिरवून घेते मी. नंतर फिरवून घेतल्यावर आपण ते झाकण उघडून त्यात आपण थोडासा गूळ घालूया चवीपुरता. त्यात मी गूळ घालते, परत झाकण लावून फिरवूया. नंतर त्यात आपण कांदा घालून फिरवून घेऊया. आता हे कांदा घालते, लसूण आणि कांदा घातले, परत झाकण लावून फिरवून घेऊया. तर मस्त असं बारीक करून घेतले मी. आता एका वाटीमध्ये काढून घेऊया. तर मस्त अशी चटपटीत आंबटगोड चटणी झाली. आता ह्यात आपण फोडणी घालूया. तर तेल गरम करून घेतले मी, त्यात जिरे टाकलेत. आता आपण त्यात ओतूया चटणीवरती. तर मस्त अशी चटपटीत गोड आंबट चटणी तयार झाली. खायला एकदम टेस्टी लागते आणि करायला एकदम सोपे आहे. आवडतं लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.